लोरी सुनाती है, चुपके सुलाती है। याद तुम्हारी जब जब मुझको आती है, है आती है। आजा सीने से तुझको लगा लूं मैं, आजा सीने से तुझको लगा लूं मैं, चीर के दिल को धड़कन में छुपा लूं मैं। सावन बन बन के मेरी आंखें बरसी है, तेरे लिए कितना ये पल पल तरसी है, कितना सताती है जाने जाती है, कितना सताती है जाने जाती है। याद तुम्हारी जब जब मुझको आती है, है आती है। याद तुम्हारी जब जब मुझको आती है, है आती है. धन्यवाद.
खूप छान टाळ्याच्या गजरामध्ये या विद्यार्थ्याचं कौतुक करायचं आहे. यापुढील विद्यार्थी आहे बापूजी विद्यालयाचा स्टार सिंगर. नाव काय त्याचं? जोराने म्हणा एकदा. प्रीतीचं झुळझुळ पाणी लिरिक्स.
प्रीतीचं झुळझुळ पाणी, वाऱ्याची मंजूळ गाणी, रोमाच सर्वांगी गेले मी नाहुनी, रोमाच सर्वांगी गेले मी नाहुनी, प्रीतीचं झुळझुळ पाणी, वाऱ्याची मंजूळ गाणी, रोमाच सर्वांगी गेले मी नाहुनी, रोमाच सर्वांगी गेले मी नाहुनी, प्रीतीचं झुळझुळ पाणी.
हा जीव होई थोडा थोडा, वेड्या मनाचा बेफाम घोडा, दौडत आला सखे तुझा बंदा, सन प्रेमाचा रंगूत वेडा.
Sorry for the break.
साजना मी तुझी कामिनी, प्रीतीचं झुळझुळ पाणी. मी धुंद झाले, मन मोर डोले, साऱ्या दुनियेत कुणावीच डोळे, डोळ्यात जाळे, फुले मी झाले, स्वप्न फुलोरा, मनात झुले,
सर्वांनी टाळ्या वाजवून कृष्णाचं अभिनंदन करायचंय. यानंतर ऋतुजा सोनवळे भाषणात करायचं.
शिक्षण सप्ताहामध्ये काही विद्यार्थी संगीत गायला हा ऋतुजा सोनवळेने समोर यायचंय. लिरिक्स याद तुला? हा माहिती आहे, पाठ आहे. कोणतं? तेरी आंखों के दरिया का
तेरी आँखों के दरिया का उतरना भी जरूरी था, जरूरी था कि हम दोनों तवा पे आरज़ू करते, मगर इन आरज़ुओं का उतरना भी जरूरी था। मोहब्बत भी जरूरी थी, बिछड़ना भी जरूरी था, जरूरी था कि हम दोनों तवा पे आरज़ू करते, मगर फिर आरज़ुओं का बिखरना भी जरूरी था। तेरी आँखों के दरिया का उतरना भी जरूरी था। बताओ याद है तुमको ओ जब दिल को चुराया था, चुराई चीज को तुमने खुदा का घर बनाया था। ओ जब कहते थे मेरा नाम तुम तस्बीह में पढ़ते हो, मोहब्बत की नमाज़ों को झुका सरने से डरते हो, मगर अब याद आता है वो बातें थी महज बातें, कही बातों ही बातों में मुकरना भी जरूरी था। तेरी आँखों के दरिया का उतरना भी जरूरी था। धन्यवाद.
खूप छान. या विद्यार्थिनीचं सर्वांनी स्काउट क्लॅप्सने अभिनंदन करायचं. Scout claps go.
यानंतर काही प्रातिनिधिक स्वरूपामध्ये आपल्या शाळेतली जी पूर्ण विद्यार्थी संख्या आहे ती पन्नास आहे, तर पन्नास विद्यार्थ्यांचे भाषण घेणं आता शक्य नाही, त्यामुळं प्रातिनिधिक स्वरूपामध्ये आता आपण भाषण घेत आहेत. इयत्ता पाचवीच्या विद्यार्थ्यांनी भाषण केलेलं आहे. तर आता सहारा इयत्ता सहावी या मुलीला मी आमंत्रित करतो, कृपया समोर येऊन आपले विचार विचार मंचावर ठेवावे.
सर्वांना नमस्कार. सर्वांना नमस्कार. माझे नाव अत्तार सहारा. मी आज तुम्हाला लोकमान्य टिळक यांच्याबद्दल दोन शब्द सांगणार आहे. आज एक ऑगस्ट लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी साजरी करण्यासाठी आपण येथे जमलो आहोत. लोकमान्य टिळक हे भारतीय थोर देशभक्ती आणि स्वातंत्र्य सैनिक होते. ज त्यांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील चिखल या गावी झाला. त्यांचे पूर्ण नाव केशव बाळ गंगाधर टिळक असे होते. त्यांनी भारतीयांमध्ये स्वराज्याची संकल्पना रुजवली आणि स्वराज हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणार ही प्रसिद्ध घोषणा दिली. भारतात स्वराज्य जागृती सर्व लोकांपर्यंत पोहोचावी म्हणून त्यांनी केसरी व मराठा ही वृत्तपत्रे सुरू केली. लोकमान्य टिळकांनी शिवजयंती आणि गणेशोत्सव साजरी करणे सुरू केले. अखेर एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी हा महान नेता लोकमान्य टिळक सर स्वर्गवासी झाले. त्यांना माझे शतश नमन. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सुहाना. यानंतर इयत्ता पाचवीचे कुमार कार्तिक तेलंगे, कुमारी साक्षी रोकडे, जान्हवी गायकवाड, श्रावणी जाधव, जैनब या सर्वांनी समोर यायचंय. तुमचा एक फोटो घेतला जाणार आहे, या लवकर सगळेजण. श्रावणी जाधव, जैनब शेख, अल्फिया शेख, जोया अत्तास, विशाल कांबळे, सिमरन कोटंबे, साठे श्वेता, एवढ्या विद्यार्थ्यांनी समोर यायचं, रांगेत थांबायचं, एक फोटो होणार आहे तुमचा. या लवकर. यापैकी चिठ्ठी न घेता किती लोकांना भाषण करता येणार? सरळ थांबा, सरळ फोटो फोटो घेणं जाणं, फोटो ले लो. हा तो क्रायटेरिया लावूया. हा एक फोटो घे माझ्या एवढ्याचा, लवकर. ए सोनू लवकर घे जल्दी. थोडंसं साहेबांना दिसू द्या. वहां से आप कट जाओ, उधर उधर कट जाओ थोड़ा. हाँ साहब को दिखने दो. उधर लाल्या उधर खड़ा हो जा थोड़ा पीछे.